गारगोटी तालुक्यातील भुदरगड येथे अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने तहसीलदार कार्यालयावर देवस्थान जमीनधारकांचा धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला दुपारी 1 वाजता गारगोटी येथील ज्योतिबा देवालयापासून सुरुवात करण्यात आली. हा मोर्चा Congres डॉक्टर नारकर यांच्या उपस्थितीत काढण्यात आला. यावेळी देवस्थान जमिनी करणाऱ्या शेतकऱ्यांची नावे झालीच पाहिजे, खंडकरी आणि इनामा जमीनधारकांचे नाव सातबारा पत्रकावर पूर्वीप्रमाणे दाखल झालेच पाहिजे, खंडकरी आणि इनामी जमीनवर वारसदार नोंद झालीच पाहिजे अशा आदी मागण्या करण्यात आल्या.
मत झाला पाहिजे आणि पैशाचा आपला छापखाना सुरू झाला पाहिजे. ठिकठिकाणी व्हायला लागलंय आणि आमच्या जमिनी काढून घ्यायला लागलेले आहेत. हॉल करायचा आहे आणि आमची जमीन दिसते. सरकारनं पण एक घोळ घालून ठेवलाय.
यावेळी Congres राम कांबळेकर, सम्राट मोरे, भीमराव देसाई, के के भारतीय नागरिक उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी भुदरगडहून संतोष सुतार.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.